भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष कोण होणार म्हणून गेली वर्षभर अनेक मोठ्या नेत्यांची नावं चर्चेत होती, पण यातील एकालाही पक्षाने ती संधी दिलेली नाही. त्यांच्याऐवजी पक्षाने तरुण नवखे असलेले बिहारमधील मंत्री Nitin Nabin यांना पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्षपदी बसवलंय. कुणाच्याही ध्यानीमनी नसताना पक्षानं नेहमीप्रमाणे आपलं धक्कातंत्र यावेळी देखील कायम ठेवलं. भाजप नेहमी जे दिसतंय ते कधीच करत नाही, जे दिसत नाही, ज्याची चर्चा नाही तेच अचानकपणे पुढे आणतोय. मोदी शहा यांची जोडी जेव्हापासून देशाच्या राजकारणात सक्रिय झाली तेव्हापासून त्यांनी हाच फॉर्म्युला कायम ठेवलाय. आता हे Nitin Nabin नेमके कोण आहेत, त्यांना पक्षानं थेट राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष करण्यामागे काय आहेत पाच कारणं, मोदी शहा जोडीला भाजपत प्रस्थापित नेते संकट वाटतात का, या आणि अशाच अनेक प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. भाजपमध्ये वर्षभरापासून राष्ट्रीय अध्यक्षपद रिक्त आहे. जे पी नड्डा केंद्रीय मंत्री झाल्यानंतर त्या जागी नव्या राष्ट्रीय अध्यक्षांची निवड होणार असं वर्षभरापासून चर्चेलं जात होतं. त्यासाठी भाजपमधील काही ज्येष्ठ मंत्र्यांची नावं या पदासाठी चर्चेत होती. त्यात खास करून हरियाणाचे माजी मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांचं नाव या सगळ्यात आघाडीवर होतं. पण मोदी शहा जोडीनं हे नाव मागे टाकलं. त्यानंतर मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री तथा केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्याकडे पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची धुरा जाऊ शकते अशा चर्चा होऊ लागल्या. मात्र या चर्चांना देखील नबीन यांच्या निवडीनं पूर्णविराम दिलाय. तिसऱ्या क्रमांकावर चर्चा व्हायची ती बिहार निवडणुकीत ज्यांच्या नेतृत्वाखाली भाजपनं यश मिळवलं ते महाराष्ट्रातील महत्वाचे नेते आणि भाजपचे महासचिव विनोद तावडे यांच्या नावाची. तावडे हे केंद्रात गेल्यापासून मोदी शहांच्या अत्यंत जवळचे आहेत, त्यामुळे त्यांच्या नावाबाबत माध्यमांच्या वर्तुळामध्ये कायम चर्चा होती. पण तावडे यांनाही हे पद मिळू शकलेलं नाही. त्यानंतर महाराष्ट्रातीलच दुसरं एक नाव सातत्याने चर्चेत आहे ते म्हणजे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं. फडणवीस हे नागपूरमधून येतात, ते संघाच्या अत्यंत जवळचे आहेत. भाजपच्या पक्ष बांधणीत संघाची पकड असते, त्यामुळे संघाकडून देवेंद्र फडणवीसांच्या नावाची शिफारस होईल असं मानलं गेलं. पण ऐनवेळी फडणवीस यांनाही पक्षाने डावललं. अर्थात फडणवीस देखील मुख्यमंत्रीपद सोडून पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदावर बसायला तयार नव्हते. भाजप पक्षामध्ये राष्ट्रीय अध्यक्ष निवडताना एक महत्वाचा नियम आहे, तो म्हणजे जोपर्यंत राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचा अध्यक्ष निवडला जात नाही तोपर्यंत राष्ट्रीय अध्यक्ष निवडता येत नाही. पक्षाने काल उत्तर प्रदेशमध्ये पंकज चौधरी यांच्या नावाची घोषणा करून ती तांत्रिक बाब देखील पूर्ण केली. त्यामुळे आता फक्त राष्ट्रीय अध्यक्ष निवडायची औपचारिकता पक्षाला पूर्ण करायची आहे. दोन हजार एकोणीस मध्ये भाजप केंद्रात पुन्हा सत्तारूढ झालं, त्यावेळी राष्ट्रीय अध्यक्षपदाची कमान अमित शहा यांच्याकडे होती. या लोकसभेत अमित शहा यांच्याकडे केंद्रीय गृहमंत्रीपद देण्यात आलं. भाजपात एक नेता एक पद या नियमानुसार अमित शहांनी पक्ष संघटनेत निर्णय घेण्यासाठी राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष म्हणून जे पी नड्डा यांच्या नावाची घोषणा केली. त्यानंतर काहीच महिन्यात जे पी नड्डा हे राष्ट्रीय अध्यक्ष बनले. आता यावेळी देखील पक्षाने Nitin Nabin यांना राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष बनवले. त्यांची वाटचाल देखील राष्ट्रीय अध्यक्ष करण्याकडेच आहे. Nitin Nabin यांचं नाव अचानकपणे राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्षपदासाठी चर्चेत आल्यानं ते नेमकं कोण आहेत याविषयी चर्चा सुरू झाल्या.
तर Nitin Nabin हे बिहारचे भाजपचे माजी आमदार नबीन किशोर यांचे पुत्र आहेत. किशोर देखील सात वेळा आमदार राहिले आहेत. ते संघ भाजपाच्या मूळ कॅडरमधून येतात असं सांगितलं जात आहे. नबीन किशोर यांनी अनेक राज्याच्या निवडणुकीत भाजपचे सहप्रभारी म्हणून काम केलंय. त्यांनी काँग्रेसला त्या त्या राज्यातून सत्तेतून बाहेर फेकण्याचं देखील काम केलं. छत्तीसगडमध्ये त्यांचं योगदान महत्वाचं राहिलंय. दोन हजार सहा मध्ये नबीन किशोर यांचं निधन झालं. त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीत Nitin Nabin हे बांकीपूर विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले. तेव्हापासून ते आजपर्यंत गेल्या पाच निवडणुकांमध्ये त्यांनी विजय मिळवलाय. सध्या ते नितीश कुमार यांच्या मंत्रिमंडळात सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून काम पाहतात. घरातूनच राजकीय वारसा असल्यानं ते विद्यार्थी दशेपासूनच पक्ष संघटनेत सक्रिय होते. दोन हजार वीसच्या निवडणुकीत त्यांनी शत्रुघ्न सिन्हा यांचा मुलगा लव सिन्हा याचा चौऱ्याऐंशी हजार मतांनी पराभव केला होता. Nitin Nabin यांना पक्षाकडून छत्तीसगड विधानसभा निवडणुकीवेळी प्रभारी पदाची जबाबदारी देण्यात आली होती. त्यात त्यांनी घवघवीत यश मिळवलं होतं. त्यामुळेच Nitin Nabin हे अमित शहा आणि मोदी यांचे खास बनले होते. पण ते मोदी शहांच्या इतक्या जवळ गेलेत याची कुणालाही कल्पना आलेली नव्हती. हे सगळं असलं तरी Nitin Nabin हे कधीच राष्ट्रीय राजकारणाचा चेहरा राहिलेले नाहीत. कधी त्यांनी राष्ट्रीय संघटनेत देखील काम केलं नाही. शिवाय त्यांच्यासमोर मनोहरलाल खट्टर, शिवराज सिंह चौहान, विनोद तावडे, देवेंद्र फडणवीस यांच्यासारखे दिग्गज असताना Nitin Nabin हेच का असा प्रश्न सगळ्यांना पडलाय. राजकीय जाणकार याविषयी आपलं वेगवेगळं मत व्यक्त करतात. पहिलं कारण देतात ते म्हणजे दोन हजार चौदा साली जेव्हा मोदी केंद्रात सत्तेवर आले तेव्हापासूनच त्यांनी पक्ष संघटनेवर आपली पकड मजबूत ठेवली. त्यामुळेच आजपर्यंत मोदी यांच्या विरोधात आवाज उठवणारा एकही नेता भाजपमध्ये नाही. जे ज्येष्ठ मंत्री मोदी यांच्या आधीपासून केंद्रातील राजकारणात होते त्या सगळ्यांनाच एक एक करून मोदींनी बाजूला केल्याचं पाहायला मिळतंय. त्यात सुरुवातीचं नाव म्हणजे लालकृष्ण अडवाणी, त्यानंतर अरुण जेटली, सुषमा स्वराज, व्यंकय्या नायडू या सगळ्यांनाच पक्षानं काही ना काही कारणं देत बाजूला सारले. यातील अनेक जण आता हयात देखील नाहीत. त्यानंतर राज्याच्या राजकारणातून पुढे येऊ पाहणारे अनेक नेते देखील अशाच पद्धतीने साईडलाईन केले गेले. त्यात पहिलं नाव येतं राजस्थानच्या मुख्यमंत्री वसुंधरा राजे यांचं. त्यानंतर मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री राहिलेले शिवराज सिंह चौहान. चौहान यांच्या नेतृत्वात मध्य प्रदेशमध्ये भाजपने मोठा विजय संपादित केला, पण मोदी शहा यांच्या जोडीने त्यांना मुख्यमंत्री पदापासून दूर करत केंद्रात बोलावून घेत तिथं मंत्री केलं. आता जी नावं अध्यक्षपदासाठी चर्चेत होती त्यापैकी शिवराज सिंह चौहान हे मोदी शहा यांना नक्कीच जड झाले असते. कदाचित पुढचे पंतप्रधान म्हणून देखील संघानं त्यांच्याकडे पाहायला सुरुवात केली असती. त्यामुळे मोठ्या हुशारीनं चौहान यांना राष्ट्रीय अध्यक्ष होण्यापासून रोखल्याचं दिसतंय. दुसरं महत्वाचं नाव होतं हरियाणाचे माजी मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांचं. खट्टर हे हरियाणा दिल्ली भागात प्रचंड लोकप्रिय असलेलं नेतृत्व आहे. हिंदी भाषिक असल्याने राष्ट्रीय राजकारणात देखील त्यांचा जम बसला असता. हे देखील मोदी शहा जोडीला पुढे चालून जड गेलं असतं. त्यामुळे साहजिकच खट्टर यांच्या नावावर देखील फुली मारली गेली.
तिसरं महत्त्वाचं नाव होतं महाराष्ट्रातील नेते विनोद तावडे यांचं. विनोद तावडे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्राच्या राजकारणातून केंद्रीय राजकारणात स्थिरावले आहेत. त्यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करण्यासाठी अमित शहा प्रयत्न करतायत असं चित्र दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत उभं राहिलं होतं. त्यातून अमित शहा हे देवेंद्र फडणवीस यांना एक प्रकारे बाजूला सारत असल्याचं बोललं जायचं. त्यातच फडणवीस आणि संघात चांगलं ट्युनिंग आहे. फडणवीस नागपूर भागातूनच येत असल्याने संघाचा त्यांना आशीर्वाद देखील आहे. भविष्यात मोदींची जागा फडणवीस घेतील अशी भीती अमित शहा यांना असल्याने त्यांनी वेळोवेळी फडणवीस यांचे पंख छाटण्याचं काम केलं. त्यासाठी कधी ते तावडेंचं केंद्रात वजन वाढल्याचं दाखवून देतात तर कधी एकनाथ शिंदेंना फडणवीसांच्या स्पर्धेत बळ देताना दिसतात. दोन हजार बावीस मध्ये जेव्हा फडणवीसांना मुख्यमंत्री होण्याची संधी आली होती तेव्हा अचानकपणे एकनाथ शिंदे यांचं नाव अमित शहा यांनीच पुढे केलं होतं. त्यानंतर पंतप्रधान मोदी यांनी एक ट्विट करत फडणवीसांना उपमुख्यमंत्री पद घेण्यास राजी केलं होतं. दोन हजार चौदा साली देवेंद्र फडणवीस जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हाच संघाकडून आज के देवेंद्र कल के नरेंद्र असं कॅम्पेन चालवलं गेलं. त्यामुळेच अमित शहा यांनी फडणवीसांना संधी मिळेल तिथे रोखण्याचं काम केलं. फडणवीस आणि तावडे यांच्यात जेव्हा मोठी स्पर्धा निर्माण होईल तेव्हा अमित शहा आपलं वजन तावडे यांच्याच पारड्यात टाकतील असं राजकीय जाणकार बोलून दाखवतात. आता Nitin Nabin यांना राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्ष म्हणून निवडण्याचं शेवटचं कारण म्हणजे नबीन हे अत्यंत नवखे आहेत. त्यांना अध्यक्ष म्हणून निवडलं तर पक्षाची सारी सूत्र अमित शहा यांच्याच हातात राहतात. मोदी शहांच्या परस्पर नबीन काही करणार नाही ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं आपला माणूस पक्षाच्या राष्ट्रीय कार्यकारी अध्यक्षपदी बसवलाय हा एक संदेश दिला गेलाय, पण आतून सगळी पकड मोदी शहा यांचीच असेल याची काळजी या दोघांनी घेतलेली दिसते. आणि भाजपच्या स्थापनेला पंचेचाळीस वर्ष पूर्ण झाली आहेत, त्यामुळे पंचेचाळीस वर्षाचा अध्यक्ष देऊन पक्ष तरुणांना संधी देणार हे मोदी शहा यांनी अधोरेखित केले. त्यामुळे पक्षातील सगळ्या ज्येष्ठ मंडळींना आणि भाजपतील केंद्रीय नेतृत्वाला जड असलेल्या प्रस्थापित नेत्यांना या निवडीतून एक एक संदेश दिला गेलाय की तुम्ही किती मोठे आहात याला महत्त्व नाही, सत्ता आणि पक्षाची कमान आमच्या हाती आहे, असा संदेश यातून त्यांनी दिलाय असं बोललं तर जातंय. बाकी Nitin Nabin यांच्या निवडीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. karyarambhवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि karyarambh डिजिटल या फेसबुक आणि इन्स्टा पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.